नमस्कार, Kitchen 705 Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी जवसाचे लाडू करणार आहे. जवस आहे, ह्या वाटीने 2 वाटी जवस आहे, 1 वाटी भाजके शेंगदाणे आहे, 1 वाटी तीळ आहे, थोडं जायफळ पूड, विलायची पूड, थोडं तूप घेतलं आहे आणि ह्याच वाटीने 1.5 वाटी गूळ आहे. हे बघा, सर्वप्रथम जवस भाजून घेऊया. ही जवस धुवून घेतली मी आणि वाळू दिली. याला चांगलं तडतड फुटेपर्यंत भाजून घ्यायची. कमी गॅसमध्ये भाजायचं, गॅस मोठा नाही करायचा. माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा, तडतड आवाज येते. थोडं तूप घालते याच्यामध्ये 2 चमचा, हे छोट्या चमचाने. तुपामध्ये थोडं भाजून घ्यायचं. आधी 2-3 मिनिट कमी गॅसमध्ये भाजलं. आता थोडं तूप घातलं, तुपामध्ये थोडं भाजून घेते. गॅस कमीच ठेवायचा, वाढवायचा नाही, आरामात भाजायचं. भाजून छान झालं तर लाडू पण छान लागते. मस्त विटॅमिन, कॅल्शियम गुणकारी आहे जवस, शरीरासाठी फार छान आहे. कोणत्याही मोसममध्ये याचे लाडू करून खाल्ले तरी काही हरकत नाही, किंवा अशी भाजून खायची जवस. बघा, आता यामध्ये मी तीळ घालते, तीळ घालते. तीळ पण याच्यासोबतच भाजून घ्यायची. आधी जवस थोडं 4-5 मिनिट भाजून घ्यायचं, तीळ घालायची. तीळ पण 2-3 मिनिट कमी गॅसमध्ये भाजून घेते. शेंगदाणे कच्चे असेल तर शेंगदाणे तुम्ही भाजून घेऊ शकता. हे बघा, झालं आता भाजून. खूप जवळ नाही द्यायचं. हे बघा, तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायचा. गॅस बंद करून घ्यायचा. थंड होऊ द्यायचं. हे थंड झाल्यानंतर मिक्सीमध्ये बारीक करून घ्यायचं. हे बघा, ते जवस थंड होईपर्यंत पाक करून घेऊया. 1.5 वाटी गूळ घेतला आहे. गुळचं प्रमाण तुम्ही याच्याऐवजी साखरही घेऊ शकता.
1 वाटी पाणी घालते. थोडा एक तारी पाक करून घेते याचा. हे बघा थंड झालं, आता मिक्सीमध्ये बारीक करून घेते. हे बघा बारीक केलं. किंचित जाड असलं तरी चालते, काही नाही होत, याला गाळायची वगैरे काही गरज नाही. पुन्हा एकदा वाटून घेते. हे बघा पुन्हा वाटून घेतलं. यामध्येच शेंगदाणे, हे भाजके शेंगदाणे आहे म्हणून मी भाजलेले नाही, तुमचे कच्चे असेल तर भाजून घेऊ शकता. शेंगदाणे पण बारीक करून घेते. हे बघा थोडं थांबून थांबून फिरवायचं, थोडं जाडसरच ठेवायचा, छान लागते खायला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे बघा विलायची पावडर, जायफळ पूड आहे. हे बघा जायफळनी चव छान येते. पूर्ण मिक्स करून घेते. खूप छान लाडू होते. पाक घालते यामध्ये. हे बघा पाक पण होत आला आता. खूप कडक पाक नाही होऊ द्यायचा, लाडू जमणार नाही. असं आपण लाडूचा पाक करतो एक तारी तितकाच होऊ द्यायचा. किंवा हाताला बघायचं असं शहदसारखं चिकट लागते का, तर असं बोट चिपकते का तर बघायचं. हे बघा, हे बघा शेवटचा थेंब असं तुटतो. झालेला आहे पाक. यामध्ये थोडं तूप घालते, 2 चमचा. हे बघा याच्यामध्ये असं थोडं थोडं घालते, मिक्स करून बघते. लागलं तर पुन्हा घालायचं. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हे बघा पूर्ण पाक टाकलं मी. थोडा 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 टाकायचा, कधी जास्तही होऊ शकते, कधी कमी पडला तर आणखी थोडंसं गूळ किंवा साखर पाणी घालून करून घ्यायचा. हे बघा आता लाडू बांधून घेते. छान मिक्स करून घ्यायचं.
साईज तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. रोज सकाळी एक लाडू खायचा, संध्याकाळी खायचा, कधी पण खाल्ला तरी चालते. हे बघा, थंड झालं की आणखी घट्ट येते हे. हे बघा जवसाचे लाडू. हे बघा सगळे लाडू बांधून झाले. तितक्या याच्यामध्ये 19 ते 20 लाडू होते. 2 वाटी जवस, 1 वाटी शेंगदाणे, भाजके शेंगदाणे, 1 वाटी तीळ, एकूण 4 वाटी. बघा तोडून दाखवते तुम्हाला. छान सॉफ्ट लाडू झाले आहे बघा. तर बघा अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.